कर्नाटकातील मायक्का चिंचली यात्रेच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा परिषद व पंचायत समित्यांचे मतदान पुढे ढकलले जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागविला आहे. अंतिम निर्णय आयोगाच्या स्तरावर होणार आहे. या यात्रेमुळे मतदान पुढे ढकलण्याची मागणी ओबीसी बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे, जतचे आमदार गोपीचंद पडळकर आदींनी आयोगाकडे केली आहे. त्यानुसार आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागविला होता. मतदान दिनांक पाच फेब्रुवारी रोजी होणार आहे. हाच दिवस चिंचली यात्रेचा मुख्य दिवस आहे. धनगर समाजासह बहुजनांचे श्रद्धास्थान असलेल्या चिंचणी मायाक्का देवीची यात्रा महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमावर्ती भागात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि सातारा आदी जिल्ह्यातून लाखो भाविक बैलगाड्या आणि वाहनांनी सहकुटुंब चिंचलीला जातात. यात्रेनंतर गावाकडे परततात. यात्रेच्या मुख्य दिवशी हे लाखो मतदार गावाबाहेर असणार आहेत. त्याच दिवशी मतदान झाल्यास टक्केवारी घटण्याची शक्यता आहे. भाविक दोन दिवसांनी म्हणजे सात फेब्रुवारीपर्यंत गावाकडे परततात. त्यामुळे मतदान किमान दोन दिवस पुढे ढकलण्याची मागणी लोकप्रतिनिधींनी आयोगाकडे केली आहे. त्याची दखल घेत आयोगाने अहवाल मागविला आहे. मतदान दिनांक आठ फेब्रुवारी रोजी घेण्याबाबत विचारणा केली आहे. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व तालुक्यांचे निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निर्णय अधिकाऱ्यांकडून रविवार दिनांक अठरा दुपारपर्यंत अहवाल मागविला होता. त्यांच्याकडून प्राप्त झालेले अहवाल आयोगाला पाठवले आहेत. पूर्व वेळापत्रकानुसार बारा जिल्ह्यात दिनांक पाच फेब्रुवारी रोजी गुरुवारी मतदान आणि दिनांक सात फेब्रुवारी रोजी शनिवारी मतमोजणी होती. नव्या निर्णयानुसार सांगली जिल्ह्यात दिनांक आठ फेब्रुवारी रोजी रविवारी मतदान घेतल्यास मतमोजणी पुढे ढकलावी लागणार आहे. सांगलीची मतमोजणी पुढे ढकलल्यास अन्य जिल्ह्याचीही मतमोजणी पुढे ढकलून सांगलीसोबतच करावी लागेल. तेथे मतदान नियमित वेळापत्रकानुसार म्हणजे दिनांक पाच फेब्रुवारी रोजी होऊनही मतमोजणी मात्र पुढे ढकलावी लागणार आहे.